नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जागतिक तृणधान्य मिलेट वर्षनिमित्त ड्रीम फाउंडेशन व बसव संगम शेतकरी गटातर्फे शेतकरी ते ग्राहक थेट हुरडा पार्टीचे आयोजन राजधानी दिल्लीतील राजघाट येथे सोमवार व मंगळवार दिनांक 18 व 19 डिसेंबर रोजी आयोजित केले असल्याने संयोजक काशीनाथ बदगुणकी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. सोलापुरात मोठ्या प्रमाणात कृषी पर्यटन वाढावे व शेतकऱ्यांनी पिकवलेला सेंद्रिय शेतमाल शेतकरी ते ग्राहक थेट विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यासाठी ड्रीम फाउंडेशनचे मागील 5 महिन्यांपासून हुरडा महोत्सव अंतर्गत शेतकरी शेतमाल विक्री केंद्र, कृषी पर्यटन केंद्र संचालक यांना प्रशिक्षण दिले असून हुरडा उत्पादक शेतकरी यांना मोफत बियाणे वाटप करून मोठ्या प्रमाणात हुरडा उत्पादन शेतकऱ्यांनी केला असून सोलापुरातील हुरडा देशभर पोहोचवण्यासाठी ऑनलाईन विक्री केंद्र व हुरडा पार्टीद्वारे ड्रीम फाउंडेशन विविध उपक्रम व हुरडा महोत्सव आयोजित करून हुरड्याचे ब्रँडिंग करत आहे. सोलापूरचे सुप्रसिद्ध अस्सल सोलापुरी हुरडा व गावरान मेवा ब्रँडिंग करण्यासाठी देशभरातील विविध ठिकाणी हुरडा महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असून या अंतर्गत राजधानी दिल्लीत शेती विरासत मिशन, शिक्षा संस्कृती उत्थान न्यास, SGT university व बसव शेतकरी गटातर्फे भव्य मिलेट महोत्सवाचे राजघाट नवी दिल्ली येथे दिनांक 18 व 19 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 7 या वेळेत आयोजन केले असून यामध्ये सोलापूरची प्रसिद्ध हुरडा, गावरान मेवा, बाजरी भाकरी, ज्वारी भाकरी, ज्वारी पोहे, ज्वारी चिवडा व मिलेटपासून बनवलेले बिस्किट, केक आणि सोलापूरची सुप्रसिद्ध शेंगा चटणी, धपाटे, शेंगापोळीची मेजवानी असणार आहे. दिल्लीतील हुरडा पार्टीसाठी बसव शेतकरी गटातील सतीश पाटील, गुंडाराज पाटील आणि काशीनाथ बदगुणकी, संगीता बदगुणकी विमानाने हुरडा घेऊन जाणार असून दिल्लीस्थित मराठी अधिकाऱ्यांसाठी हुरडा पार्टीचे आयोजन सुशील गायकवाड IAS, Rohini Bhaji Wakre IAS, Muni international स्कूलचे अशोक ठाकूर, राष्ट्रीय स्वाभिमान आंदोलन संयोजक बसवराज पाटील, सोलापूरचे खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी विविध ठिकाणी नियोजन केले आहे. तसेच मराठी अधिकाऱ्यांसाठी विविध ठिकाणी दिल्लीत अस्सल सोलापूर हुरडा महोत्सव होणार असल्याचे काशीनाथ बदगुणकी यांनी सांगितले. हुरडा महोत्सव सीझन 1 अंतर्गत सांगली येथील उद्योजक प्रदीप वाले यांनी कवठे महांकाळ येथील शाही दरबार मल्टीपर्पज हॉल येथे शनिवार दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 10 ते 3 यावेळेत 1500 लोकांना हुरडा पार्टी ठेवली आहे. सायंकाळी 5 वाजता सांगलीचे माजी महापौर नितीन सावगावे यांनी भोसे येथील पॉलिटेक्निक कॉलेज येथे 500 लोकांना आपल्या वाढदिवसानिमित्त अस्सल सोलापूरची हुरडा महोत्सव ठेवली आहे. रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी सोलापुरातील चैताली लॉन बँक्वेट हॉल, पोतदार स्कूलजवळ, राजस्व नगर, विजापूर रोड येथे सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत भव्य हुरडा महोत्सवाचे व गावरान जेवणाचे आयोजन पत्रकार, शिक्षक, उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते यांच्यासाठी ठेवली आहे.
सोलापूर शहरामध्येच लोकांना हुरडा पार्टीचा आस्वाद घेता यावा यासाठी शेतकरी ते ग्राहक थेट हुरडा पार्टी होणार असून लोकांनी यामध्ये सहभागी होऊन हुरड्याचे आस्वाद घेण्यात यावा. संयोजक सतीश बुरुडकर व प्रथम बुरुडकर यांनी केले आहे. नाव नोंदणीसाठी संपर्क सतीश पाटील, मोबाईल नंबर 7219099955 यावर संपर्क साधण्यासाठी आवाहन केले आहे.
18 आणि 19 तारखेला राजघाट, नवी दिल्लीमध्ये एक स्वतंत्र 3 स्टॉल आपल्याला मिळालेले आहे. खेती विरासत आणि SGP university यांनी हा कार्यक्रम घेतलाय. 30-40 हजार लोकांना तिथं आपल्याला संधी मिळालेली आहे. यासाठी सोलापुरातले 7 शेतकरी आणि 3 आमचे गटाचे लोक विमानाने दिल्लीला जात आहोत 18 तारखेला, 19 तारखेला, 20 तारखेला फ्रेश होणार. त्या संदर्भात आजची पत्रकार परिषद आहे. तर सुरुवातीला सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी आपल्या सर्वांसाठी आपल्या शेतात श्रीकृष्ण फळ याचा ज्यूस आणलं. सर्वांनी त्या ज्यूसचा पहिला आस्वाद घ्यावा आणि अशा एका पॅकिंगचा आपण लॉन्च करतोय. कारण मुंबई, पुण्याला वगैरे आता हात लावत नाही कोणी. हातातनं चोळून घेतल्यानंतर पॅकिंग करून आपण हुरड्यासोबत जे लागतं, आपल्याला माहिती आहे लोक शेतात खातो वगैरे, पण बाहेर लोकांना माहित नाही. मग चटणी आपलं काय काय लागतात, या सगळ्या गोष्टी मिळावं म्हणून आपण एक पॅकिंग लॉन्च करतो. आपण अस्सल सोलापुरी असं ब्रँड केलंय आणि शेतकऱ्यांचं नाव ज्या शेतकऱ्यांच्या शेतातलं आहे
अजून असं बघा.
सरळ पॅकिंग करतोय.
थोडं थोडं.
तर एका आपण 200 रुपयाचा पॅक देतो, त्यामध्ये ती व्यक्ती पूर्ण परिवारासहित 2-3 लोक खातील असं आपण ब्रँडिंग केलंय. त्याचबरोबर आपण एक गिफ्ट पॅक केलंय. जसं आंबा गिफ्ट देतात लोकांचं गिफ्ट पॅक केलंय. 3-4 माणसं येतील असं गिफ्ट पॅक आपण दिलं. त्याच्या ऑर्डर्स दिल्लीमध्ये आल्या आहेत आम्हाला. सुशील गायकवाड साहेबांनी ऑर्डर दिले, रोहिणी भाजीवाकरे मॅडमनी ऑर्डर दिले. दिल्लीतलं हे सांगतो की असं पॅकिंग जाणार आहे. आणि विशेष म्हणजे आपण दिल्लीमध्ये जे कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात शेतकऱ्यांना स्वतः घेऊन जातो विमानाने आणि 3 दिवस सलग यासाठी होतो की टप्प्याटप्प्याने ते तिथं फ्रेश माल मिळावा.